खेडमधून एक सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते आहे. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये असणाऱ्या भोस्ते घाटातील अवघड वळणावरती महामार्ग खचला असून महामार्ग आणि संरक्षक भिंतीच्या दरम्यान जमिनीला अडीच ते तीन फूट खोल भेगा गेल्यात. महत्त्वाचं म्हणजे सतत वाहने धडकत असल्यामुळे संरक्षक भिंत देखील केव्हाही खोल दरीत कोसळू शकते अशी शक्यता सध्या निर्माण झालेली आहे. भोस्ते घाटातील अवघड वळणावरती महामार्ग खचल्यामुळे संरक्षक भिंतीसह महामार्गाचा भाग खोल दरीत कोसळण्याची भीती आता व्यक्त केली जाते आहे. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाट हा अपघात प्रवण क्षेत्र असून आतापर्यंत या घाटात पन्नासहून अधिक अपघात देखील झालेले आहेत.
आता आपण भोस्ते घाटात आहोत. भोस्ते घाटात तुम्ही पाहत असाल, ही संरक्षण भिंत आहे. इथं गाड्या धडकून या संरक्षण भिंतीची परिस्थिती तुम्ही पाहू शकता, ही कधीही पडायला पडू शकते. अशा परिस्थितीमध्ये पाऊस चालू झाल्या झाल्या तुम्ही आपण पाहू शकता इथं महामार्गाला भेग गेलेली आहे, तीन फूट खोल आणि जवळजवळ अर्धा फूट रुंद अशी भेग गेलेली आहे. हा घाट कधी पण खचू शकतो. हे अत्यंत धोकादायक परिस्थिती झालेली आहे. प्रशासनाचं पूर्णपणे या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे आणि अत्यंत धोकादायक पद्धतीने या पावसाच्या सुरुवातीला जर हा घाट खचणार जर असेल तर पावसाचे एंडिंगपर्यंत याची काय परिस्थिती होईल ते आपण पाहू शकता. आणि याच्यावरती प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष असल्यामुळे मी याची तक्रार यांची मा मागणी ही प्रशासनामार्फत झाली पाहिजे, यांची चौकशी झाली पाहिजे, या ठेकेदाराची चौकशी झाली. यांनी घाई गडबडीत जे काम केलेलं आहे त्या इंजिनियर आणि ठेकेदाराच्या संगनमताने आज या भोस्ते घाटाची ही अवस्था झालेली आहे. त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यासाठी मी आयुक्तांना आयुक्तांची भेट घेऊन ही सर्व माहिती त्यांना मी देणार आहे.